इकडे इकडली बाजू जास्त दिसायला लागली, इकडली कमी दिसते. मध्यम सेंटरला नाही बरोबर.
आता
हम्म. हम्म.
आता
ओके.
नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्समध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज आपण रात्री जो एस एम एलची लिस्ट आले त्या एस एम एल लिस्टनुसार आपल्या सर्व विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामधील तुमचा क्रमांक किती आहे तो आपल्याला लक्षात आलाय, त्यावर तुमचा कॅटेगरीमधील रँक किती आहे हे पण आपल्या लक्षात आलेलं आहे. बऱ्याच वेळा या ठिकाणी आपल्याला एक्सपेक्टेड कट ऑफ किती असायला पाहिजे या संदर्भात बऱ्याच प्रश्न आपल्यासमोर येत असतात. त्यामध्ये मी आज जो व्हिडिओ घेत आहे तो म्हणजे government M B B एसमध्ये कॅटेगरी वाईज किती मार्क्सला कट ऑफ राहू शकतो हे प्रेडिक्शन आम्ही आज आता मांडणार आहे. बऱ्याच वेळा हे जे सर्व गोष्टी आहेत ते एस एम एलवरती आणि ऑल इंडिया रँकवरती आणि मार्क्सवरती अवलंबून राहतं, परंतु ऑल इंडिया रँक आणि एस एम एलमध्ये सुद्धा थोडासा डिफरन्स येतो. आणि आत्ताचे जे मार्क्स आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे. ओपन कॅटेगरीचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा पाचशे तीन किंवा पाचशे दोन हा स्ट्रे वेकन्सी राऊंडपर्यंत येणार आहे. बऱ्याच वेळा ई डब्ल्यू एस ह्या कॅटेगरीचा जो रँक आहे तो मात्र चारशे ब्याऐंशी ते चार प्लस ऑर मायनस टू असा राहू शकतो. एस सी बी सीसाठी चारशे शहाऐंशी प्लस ऑर मायनस टू असं होईल. ओ बी सी कॅटेगरीसाठी सुद्धा पाचशे तीन प्लस ऑर मायनस टू. त्यानंतर एस एस सी कॅटेगरीचा गव्हर्नमेंटचा जो कट ऑफ असेल तो चारशे बावीस प्लस ऑर मायनस टू. त्याचबरोबर एस टी कॅटेगरीसाठी तीनशे बत्तीस असेल plus or minus two. S V J कॅन्डिडेटसाठी चारशे साठ plus or minus two. N T B या कॅटेगरीसाठी चारशे एकोणपन्नास कट ऑफ असू शकणार आहे. एन टी सी कॅटेगरीसाठी चारशे शहाऐंशी एवढा कट ऑफ असेल आणि एन टी सी कॅटेगरीसाठी मात्र चारशे एन टी डी कॅटेगरीसाठी चारशे एक्क्याण्णव cut off government M B B एसचा राहू शकेल असा आमचा सर्वसाधारणपणे अंदाज आहे. आता मी परत एकदा सांगेन, ओपन कॅटेगरीसाठी पाचशे दोन ते तीन, ई डब्ल्यू एससाठी चारशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी, एस सी बी सीसाठी चारशे पंच्याऐंशी, ओ बी सीसाठी सुद्धा जो असेल तो चारशे पाचशे एक दोन तीन असा राहील. एस सी कॅटेगरीसाठी चारशे वीस, एस टीसाठी तीनशे तीस, त्यानंतर व्ही जेसाठी मात्र चारशे एकोणपन्नास, एन टी वन कॅटेगरीसाठी जो कट ऑफ असेल तो चारशे सॉरी व्ही जे कॅन्डिडेटसाठी चारशे एकोणसाठ किंवा साठ असेल. एन टी वन कॅटेगरीसाठी चारशे एकोणपन्नास किंवा पन्नास किंवा एकावन्न, एन टी सी कॅटेगरीसाठी चारशे शहाऐंशी किंवा पंच्याऐंशी आणि S C N T C N T D या कॅटेगरीसाठी चारशे एक्क्याण्णव एवढा कट ऑफ राहणार आहे government M B B एसचा. कदाचित हा जो आहे तो एस एम एलवर अंदाज आहे, हा पहिल्या राऊंडचा नसेल, कदाचित तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ असू शकेल. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्तानं. जय हिंद, जय महाराष्ट्र.